हाय फ्रेंड, मी आणलेली आहे कांद्याची पात बाजारातून. आता मी ही कट करणार आहे. याची आपण रस्सा भाजी बनवणार आहात. आता त्यासाठी मी ही सर्व कट करून घेणार आहे भाजी अशा प्रकारे. आणि मी पुढचे कांदे काढून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊ, ह्याला धुवायचं आता स्वच्छ मीठ टाकून पाण्यामध्ये घाण टाकून देणार आहे. आता फोडणी देऊयात. अशा प्रकारे मी धुवाय टोपले घेतलेलं आहे. यात भाजी टाकून घेणार आहे. सर्व भाजी टाकली आहे. शकता आता मी यात पाणी टाकणार आहे. मी पाणी टाकलेलं आहे. आता मी गॅसवर फोडणी देण्यासाठी पातेलं ठेवणार आहे. त्यासाठी मी मुगाची डाळ, शेंगदाण्याचं कूट, जिरे मोहऱ्या आणि लाल तिखट आणि मीठ घेतलेलं आहे. आता फोडणी देऊयात आपण. पातेलं ठेवलेलं आहे. मी छोटे चमचे चार टाकणार आहे. अशा प्रकारे मी ते छोटा असल्यामुळे चार टाकले. अशा प्रकारे आपलं तेल गरम झालेलं आहे. थोडंसं तेल गरम झालेलं आहे. मी थोडासा इथं लसूण वाटून घेणार आहे.
यात मी आता जिरे मोहरे टाकून घेणार आहे आणि वाटलेला लसूण. बघू शकता मी टाकलेला आहे. यात मी कांद्याची पात टाकणार आहे. अशा प्रकारे मी कांद्याची पात टाकलेली आहे. सगळी सर्व टाकणार आहे मी. यात मी मुगाची डाळ, लाल तिखट मिरचू, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. बघू शकता आपण कांद्याची रस्सा भाजी बनवणार आहे. आणि आता मिक्स करून घेतल्यानंतर पाणी टाकणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा अशा प्रकारे मिक्स केलेलं आहे. मी यात आता पाणी टाकणार आहे. अशा प्रकारे पाणी टाकलेलं आहे. आता आपली भाजी शिजवून घेऊया. कांद्याच्या पातीची रस्सा भाजी आणि हे आपण कूट घेतलेलं टाकणार आहात. मिक्स करून घेऊया.
आता आपण डाळ शिजली ना, गॅस बंद करणार आहोत. आता आपण बघूयात दहा मिनिटांनी. दहा मिनिट झालेले आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघूयात भाजी, रस्सा भाजी, कांद्याच्या पाताची रस्सा भाजी.